उद्या जर आपल्याला बी लागवड करायची तर आज संध्याकाळी आपण बी ताजं जे गोमूत्र असतं त्यामध्ये जर भिजत टाकलं तर त्या बियाचा जो काही आवरण आहे तर ते मऊ होण्यास मदत होते. तो आवरण मऊ झाला तर तुमचं बी 1 किंवा 2 दिवस आधी जर्मिनेट होईल बाकी इतर तुलनेपेक्षा. कारण का तो पहिला सीडकोट जो आहे म्हणजे त्याचा जो बाहेरचं आवरण आहे ते इतकं कडक असतं का ते सॉफ्ट होण्यासाठी एक दिवसाचा कालावधी जमिनीत गेल्यावर घेत. गोमूत्रामध्ये भिजत घालत असताना त्यात एखादं सिस्टमिक कीटकनाशक जर आपण टाकलं तेही चालेल. कारण का तर त्यामुळे बिये उगवून आल्यानंतर ज्या सुरुवातीच्या रसशोषक किडींचा प्रादुर्भाव व्हायचा आहे तो थोड्या प्रमाणात आपण टाळू शकतो. बी लागवड करत असताना बी आपण जमिनीत दाबून लावायचं नाही, ती चूक बिलकुल करायची नाही.
दाबतो, करायची नाही.
तर आपण तिथं बोटाने थोडंसं एक छोटासा खड्डा घ्यायचा, बी बसेल एवढं, त्याच्यात बी ठेवायचं आणि वरतून मातीने झाकून द्यायचं. तर ही गोष्ट लक्षात घ्यायची. जर आपण बी भिजवलं नाही, डायरेक्ट बी लावत असेल तर आपण ते बी कडक असतं तर ते डायरेक्ट जमिनीत आपण दाबू शकतो. आणि एकदा का बी लावलं तर वापसा परिस्थिती पाहूनच आपल्याला पुढचं पाण्याचं नियोजन करावं लागतं.